नमस्कार, आपण बघत आहात MH24 news Maharashtra. मी संपादक सय्यद कलीम मुस्तफा. चला जाणून घेऊया आजची मुख्य बातमी.
उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून शिवसेना भाजप महायुतीचे उमेदवार ओमप्रकाशराजे निबांळकर आपल्यासोबत आहेत. तर आपण त्यांच्याकडून विचारून घेणार आहेत की ह्या लोकसभेला तुम्ही सामोरं जात असताना दादा आपले विकासाचे काय मुद्दे असणार आहेत आणि आपला अजेंडा काय असणार आहे?
सगळ्यात महत्त्वाचं की माझ्या दृष्टीनं विकासाच्या बाबतीत मराठवाड्याच्या हक्काचं, अधिकाराचं जे की फार पूर्वी मिळायला पाहिजे ते कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचं पाणी मराठवाड्याला मिळवून देणं. कारण पाणी नसल्यामुळं मराठवाड्यावर जो हा घोर अन्याय झाला आहे, ज्याचे दुष्परिणाम मराठवाडा त्या ठिकाणी दुष्काळी जिल्हा किंवा दुष्काळी भाग म्हणून त्या ठिकाणी ओळखला जातो. तर कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचं ते पाणी या भागातल्या शेतकऱ्यांकडे देऊन या भागातल्या शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम करणं हे माझं पहिलं उद्दिष्ट आहे. दुसरं, या भागात बेरोजगारीचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि ही जी बेरोजगारी आहे ती जर हटवायची असेल तर मी असं म्हणत नाही की ती एका 5 वर्षातच त्या ठिकाणी पूर्णपणे हटवता येईल, पण त्या ठिकाणचा एक प्रामाणिक प्रयत्न म्हणून मी आमचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना विनंती करेन की हा आमचा मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत क्रमांक 30 असणारा तिसरा असणारा जिल्हा आहे, तर ह्या भागातल्या युवकासाठी एक 10 ते 15 हजार मुलांना रोजगार मिळेल अशा प्रकारचा एक प्रकल्प आणि रोजगाराची संधी प्रामाणिकपणे ह्या भागात आणायचा माझा विचार आहे आणि ते मी आणीन. तर ह्या प्रामुख्यानं दोन गोष्टी मला वाटते माझ्या लोकसभा मतदारसंघाच्या दृष्टीनं, विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या आहेत. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा जो जिल्हा आहे तो रेल्वे मार्गानं जोडणं तितकंच गरजेचं आहे. कारण सोलापूरवरनं उस्मानाबादला जो रेल्वे मार्ग त्या ठिकाणी जोडण्यासाठी या सरकारनं सर्वेक्षण पूर्ण केलं आणि त्याच्यासाठी प्रोव्हिजनल म्हणजे बजेटची तरतूद त्या ठिकाणी केली आहे. मला खात्री आहे की ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदींनी सोलापूर ते औरंगाबाद नॅशनल हायवेचं भूमिपूजनही केलं आणि लोकार्पणही केलं, त्याच पद्धतीनं नरेंद्रजी मोदी आणि आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब हे त्या ठिकाणी त्या रेल्वे मार्गाचं भूमिपूजनही करतील आणि लोकार्पणही करतील.
दादा, आपले विद्यमान खासदार रवी गायकवाड सर यांनी काय काय कामं केली, काय सांगता येतील का?
निश्चितपणे प्राध्यापक रवींद्र गायकवाड सरांनी खासदार निधीचा 100% वापर केलेला आहे. त्यांच्या माध्यमातूनही मोठ्या प्रमाणात विकास कामं या लोकसभा मतदारसंघात झालेली आहेत आणि जनतेच्या प्रश्नाला लोकसभेत त्या ठिकाणी आवाज उठवायचं कामही त्यांनी प्रामुख्यानं त्या ठिकाणी केलेलं आहे. निश्चितपणे त्यांच्या ह्या सर्व कामकाजाचा मला ह्या लोकसभेच्या निवडणुकीत फायदा होईल.
केंद्र सरकारनं जो नोटाबंदीचा निर्णय घेतला तर ते केंद्र सरकारचं यश म्हणता येईल का अपयश, आणि जर यश असेल तर त्यातून काय साध्य झालं?
मला वाटते नोटबंदीच्या निर्णयामुळंच राणा पाटलाचं एका वर्षातलं उत्पन्न 18 लाखाहून 3 कोटी 80 लाखात गेलं. म्हणजे ज्या लोकांनी काळा पैसा दाबून ठेवला होता तो पैसा त्या ठिकाणी बाहेर येण्याशिवाय पर्याय राहिला नाही. आणि नोटबंदीच्या माध्यमातून काळ्या पैशाला लगाम बसल्यामुळं सर्वच्या सर्व उत्पन्न त्या ठिकाणी पूर्णपणे पांढरं उत्पन्न किंवा एक नंबरचा पैसाच त्यांना दाखवावा लागायला लागला, 2 नंबर त्या ठिकाणी झाकून ठेवता येणं गेलं, ज्याच्यामुळे सरकारकडे टॅक्स यायचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात वाढलं. आणि ज्यावेळेस सरकारकडे टॅक्सच्या रूपानं पैसे जमा होतील त्याच वेळेस डेव्हलपमेंटच्या मला वाटतंय कुठल्याही केंद्र सरकारच्या 5 वर्षाच्या कार्यकालात जेवढे रस्ते आज आम्हाला बघायला मिळतात, मग तो सोलापूर औरंगाबाद हायवे असेल, दुसरा तुमचा माजलगाववरनं पंढरपूरला जाणारा हायवे असेल, तिसरा आमचा नळदुर्गवरनं अक्कलकोटला जाणारा हायवे असेल, ही सगळीच्या सगळी कामं. त्याचबरोबर मुख्यमंत्री सडक योजनेच्या माध्यमातून आज असंख्य खेड्यांना गावपाड्यांना जोडणारे रस्ते मला वाटते 200 ते 250 कोटी रुपयाचे त्या ठिकाणी मी कार्यप्रगतीत आहेत. मला वाटतं हे जे काही काम आहे ते काम नोटबंदीचा फायदा आहे, जेणेकरून काळा पैसा बाहेर काढायचं काम नरेंद्र मोदींनी त्या ठिकाणी करून दाखवलं आणि सगळ्या शासनाच्या माध्यमातून पारदर्शकता आणली आणि दिलेला पैसा रुपयाच्या रुपया शेवटच्या घटकापर्यंत किंवा योजनेपर्यंत 100% कसा पोहोचेल ह्याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. त्याचाच आपण सकारात्मक परिणाम तुम्ही आणि आम्ही बघतोय.
दादा, शेवटचा एक प्रश्न की तुमच्याबद्दलची जी व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली, खरी असेल खोटी असेल तो पुढचा भाग आहे, परंतु त्याबद्दल तुम्ही शिवसैनिकांना किंवा जनतेला काय आवाहन करता?
नाही, ती खोटीच आहे. एक लक्षात घ्या, कैलासवासी पवनराजे निंबाळकर 2004ला अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल करून ज्यावेळेस पद्मसिंह पाटलाच्या विरोधात लढत होते त्यावेळेस ह्याच पद्मसिंह पाटलाने ऐन मतदानाच्या दिवशी पहाटे 4 पासून दैनिक जागृत जनप्रवास नावाचा एक पेपर वाटला होता, ज्या पेपरमध्ये खोटी बातमी पवनराजेचा पद्मसिंह पाटलाला पाठिंबा अशा प्रकारची छापून आणली होती, ज्याच्या जोरावर पद्मसिंह पाटील केवळ 484 मतानं विजयी होऊ शकला असता. खोटं वागणं, खोटं करणं, माल प्रॅक्टिस करणं ह्या घराण्याच्या रक्तात आहे. मला वाटते बाप त्या ठिकाणी खोट्या बातम्या छापत होता, लेक आता डबिंग केलेल्या क्लिप त्या ठिकाणी टाकतोय. ह्याच्यापेक्षा दुसरं काही सांगायचं कारण नाही. आणि माझं आव्हान आहे की असल्या क्लिपच्या किंवा असल्या घाणेरड्या राजकारणाच्या नादी लागू नका. तुमच्या खऱ्या असलेल्या बऱ्याचशा क्लिप माझ्याकडे आहेत, पण माझ्या आईवडिलाचे बरेचसे संस्कार आहेत म्हणून मी त्या क्लिप व्हायरल करत नाही. नाहीतर त्या जर व्हायरल केल्या तर मला वाटत नाही कुणाला तोंड दाखवायच्या लायकीची राहतील म्हणून.
दादा, तुम्हाला या लोकसभेसाठी MH24 news कडून शुभेच्छा. मी Sudhir Lomte, MH24 news Maharashtra.